माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद्भगवद्गीता या गीतेतील अध्याय दुसरा. या दुसऱ्या अध्यायाचे वर्णन एकूण 72 श्लोकांमध्ये केलेले आहे. तर सुरुवात करूयात आपण अध्याय दुसरा सांख्य योग याला. संजय म्हणाला, याप्रमाणे दयेने व्याप्त झालेल्या शोकग्रस्त व ज्याचे नेत्र अश्रूंनी भरून आले असून कावरे बावरे झाले आहेत अशा त्या अर्जुनाला मधुसूदन कृष्ण असे म्हणाले. भगवान म्हणतात, अर्जुना, थोर लोकांना मान्य न होणारा, स्वर्गप्राप्तीच्या आड येणारा व इहलोकी कीर्तीचा नाश करणारा असा हा मोह तुला या युद्धप्रसंगी कोठून उत्पन्न झाला? पार्था, तू असा नामर्द होऊ नको. तुला असला नामर्दपणा शोभत नाही. तू आपल्या पराक्रमाने शत्रूस ताप देणारा आहेस. याकरिता अर्जुना, शूद्र असे हे मनाचे दुबळेपण टाकून युद्धाकरिता उठ. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, ज्यांची पूजा सेवा करणे हेच आम्हाला योग्य कर्तव्य, त्या पितृतुल्य भीष्मावर व गुरु द्रोणाचार्यांवर युद्धामध्ये बाणांनी उलट प्रहार कसे करू? अशा उदार अंतकरणाच्या भीष्म द्रोणादी गुरूंना मारावे त्यापेक्षा भिक्षा मागून निर्वाह केलेला बरा. द्रव्यलोभासाठी गुरूंचा वध करावा आणि त्यांच्या रक्ताने माखलेले ऐश्वर्य ह्या जगात भोगीत बसावे होय. आम्ही त्यांना जिंकावे हे बरे का आपला पराभव करून घ्यावा तो बरा, हेच आम्हाला समजत नाही. ज्यांना मारले असता आम्हाला प्राण ठेवण्याची इच्छाच होणार नाही, तेच हे धृतराष्ट्राचे पुत्र आमच्या समोर उभे आहेत. शिवाय आम्ही त्यांना कौरवांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही निश्चित नाही. अशा ह्या पेचात सापडल्यामुळे काहीच सुचत नाही. आता ह्यात खरे कर्तव्य कोणते तेच कळत नाही. बुद्धी गुंग होऊन गेली आहे. म्हणून तुम्हालाच विचारतो, तर ह्या प्रसंगी खरा कल्याणकारक मार्ग कोणता ते आपणच मला सांगा. मी आपला शिष्य असून तुम्हाला शरण आलो आहे, तर काय ती आज्ञा करावी? धनधान्य संपन्न अशा पृथ्वीचे निष्कंटक राज्य मिळाले किंवा देवाधिकांवरचे आधिपत्य, त्रैलोक्याचे राज्य जरी प्राप्त झाले तरी इंद्रियांना शोषून टाकणारा हा शोक कमी होण्याला मार्ग म्हणून दिसत नाही. संजय म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा, ह्याप्रमाणे अर्जुन श्रीकृष्णाला बोलला आणि युद्ध का करावे हे समजेपर्यंत मी काही आता युद्ध करीत नाही असे म्हणून स्वस्थ बसला. तेव्हा हे राजा, दोन्ही सैन्यांमध्ये त्या उद्विग्न झालेल्या अर्जुनाला थोडेसे थट्टेने हसून भगवान म्हणाले, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तू शोक करू नये त्याचा शोक करतोस आणि गोष्टी तर मोठमोठ्या पंडितासारख्या सांगतोस, परंतु जे ज्ञानी आहेत ते मृत झालेले अथवा जिवंत असलेल्याबद्दलही शोक करीत नाहीत. मी पूर्वी कधी नव्हतो किंवा तूही कधी नव्हतास किंवा हे राजेही नव्हते किंवा आपण सर्व यापुढे कधी असणार नाही असे नाही. ज्याप्रमाणे बालपण, तरुणपण व म्हातारपण या अवस्था या देहाला प्राप्त होतात, त्याचप्रमाणे जीवात्म्याला एकामागून एक देह प्राप्त होत असतात. त्याबद्दल विचारी मनुष्य मोह पावत नाही. अर्जुना, सुख किंवा दुःख, शीत किंवा उष्ण हे विषय इंद्रियांनाच होत असतात. ते उत्पन्नही होतात आणि नाशही पावतात, म्हणून ते क्षणभंगूर होत. ह्याकरिता ते सोसले पाहिजेत. हे पुरुषश्रेष्ठा, ज्याला सुख दुःख समान आहेत व जो धैर्ययुक्त आहे अशा पुरुषाला हे विषय संबंध बाधा करू शकत नाहीत व तोच मोक्षप्राप्तीस योग्य होतो. हे असत म्हणजे मिथ्या, ते खरेपणास कधी यावयाचे नाही आणि जे खरे आहे त्याचा नाश कधी व्हावयाचा नाही. या सत व असत यांचा निर्णय तत्ववेत्यांनी जाणलेला आहे. ज्याच्या योगाने हे सर्व नामरूपात्मक विश्व विस्तारलेले बनलेले आहे ते ब्रह्मतत्व मात्र अविनाशी, कधीही न पावणारे आहे, हे लक्षात घे. कोणीही या अव्यय म्हणजे जसेच्या तसे राहणाऱ्याचा ब्रह्मतत्वाचा नाश करण्यास समर्थ नाही. अव्यय, अविनाशी व अमर्याद अशा आत्म्याने देहाचा, ज्याचा नाश होतो, आश्रय घेतल्याने त्यांच्यावर देह देहाप्रमाणेच नाशिवंत असल्याचा आरोप केला जातो. परंतु देह नाशिवंत असून आत्मा हा अविनाशी, नष्ट न होणारा असल्याने हे भरतकुलोत्पन्ना अर्जुना, तू युद्ध कर, मृत्यूच्या काळजीने शोक करू नको. कोणी म्हणतात की हा मरतो, दुसरे कोणी म्हणतात की हा मरतो, पण त्या दोघांनाही काही समजत नाही. आत्मा मरतही नाही आणि कोणाला मारतही नाही. हा कधी जन्मालाही येत नाही आणि मरतही नाही. हा कधी मागे झाला नव्हता व पुढे होणारा असाही नाही. ह्याला जन्म नाही. हा नेहमीचा शाश्वत स्वरूप आहे. हा अनादी आहे. शरीर मरण पावले तरी ह्याला मृत्यू नाही. पार्था, आत्मा अविनाशी, नित्य, जन्मरहित व विकार न पावणारा आहे असे जो जाणतो तो पुरुष आत्म्याला कसा मारील अथवा कोणाकडून मारवील? तो मारणार नाही व मारविणारही नाही. जसा मनुष्य जुनी झालेली वस्त्रे टाकून दुसरी नवी घेतो, तसा आत्माही जीर्ण झालेली शरीर टाकून देऊन नवी धारण करतो.
शस्त्रे ह्याला तोडू शकत नाहीत, अग्नी ह्याला जाळू शकत नाही, पाणी ह्याला भिजवू शकत नाही व वायू ह्याला सुकवू शकत नाही. पृथ्वी, आप, पाणी, अग्नी म्हणजेच तेज व वायू ही जड द्रव्ये सृष्ट पदार्थात रूपांतर घडवून आणण्यास कारणीभूत होतात. तथापि अविनाशी आत्म्यावर ह्यापैकी कोणाचाही परिणाम होत नाही. हा तुटण्यासारखा नाही, हा जळण्यासारखा नाही, हा भिजण्यासारखा नाही किंवा हा सुकवण्यासारखाही नाही. हा नाश न पावणारा, सर्व व्याप्ती स्थिर, अचल व अनादी असा आहे. ह्या आत्म्याला आकार नाही म्हणून चित्ताने याचे चिंतन करता येत नाही. हा विकाररहित आहे असे म्हटले आहे. ह्यास्तव हे लक्षात आणून शोक न करणे हेच तुला योग्य आहे. आता आत्मा नित्य उत्पन्न होतो व नित्य नाश पावतो असे जरी तुझे मत असेल तरी अर्जुना, तुला त्याच्याबद्दल असा शोक करणे योग्य नाही. कारण जो जन्मला तो खास मरणार आणि जो मेला तो पुन्हा जन्मास येणार. ह्याकरिता जी गोष्ट कोणासच टळणारी नव्हे तिच्याबद्दल हाय हाय करत बसण्यात अर्थ नाही. हे भरतकुलोत्पन्ना, प्राणीमात्रांचा आरंभ अव्यक्त कळत नाही किंवा इंद्रियांना अगोचर असून त्यांचा शेवटही अव्यक्तच आहे. त्यांची मधली स्थिती मात्र व्यक्त म्हणजे दृश्य आहे. मग ती नाहीशी अव्यक्त झाल्याबद्दल तरी दुःख करण्याचे काय कारण आहे? कोणी या आत्मस्वरूपाला विलक्षण आश्चर्य म्हणून पाहतो, कोणी आश्चर्य म्हणून त्याचे वर्णन करतो, कोणी आश्चर्य म्हणून ऐकतो आणि कोणी त्याचे गुणानुवाद ऐकूनही त्याला जाणत नाहीत. अर्जुना, सर्वांच्या देहात राहणारा हा जो आत्मा तो कधीही मृत्यू पावत नाही. ह्याकरिता कोणत्याच प्राण्याबद्दल तुला शोक करणे योग्य नाही. स्वधर्माकडे लक्ष the less तरी सुद्धा तुला भिण्याचे कारण नाही, कारण क्षत्रियांना धर्मयुद्धापेक्षा कल्याणकारक दुसरे काहीच नाही. अर्जुना, आणखी असले धर्मयुद्ध जर आपणहून चालत आले तर स्वर्गाचे द्वारच उघडले म्हणून समज. अशा प्रकारचे युद्ध प्राप्त होणे म्हणजे क्षत्रियांचे मोठे भाग्य होय. असे असता जर तू या धर्माचा त्याग करशील तर इहलोकीची कीर्ती व परलोकाचा साधन जो स्वधर्म तो नाहीसा होऊन पातकाचा मात्र धनी होशील आणि सर्व लोक निरंतर तुझी अपकीर्ती गातील आणि संभावित पुरुषाला तर अपकीर्ती ही मरणापेक्षाही अधिक दुःखकारक आहे असे वाटते. महारथी म्हणतील की तू भीतीने समरंगणातून पळालास आणि आज जो सर्वांकडून तुला मान मिळत आहे त्या तुला कमीपणा प्राप्त होईल.
तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करून न बोलावी अशी पुष्कळ दुर्भाषणे तुझ्या संबंधाने बोलतील. यापेक्षा अधिक दुःखकारक ते काय आहे? मेलास तर स्वर्गास जाशील, शत्रूला जिंकलेस तर पृथ्वीचे राज्य भोगावयास मिळेल. ह्याकरिता अर्जुना, युद्धच करावयाचे असा निश्चय करून उठ. सुख किंवा दुःख, लाभ किंवा हानी, जय किंवा अपजय ही दोन्हीही समसमान समजून तू युद्ध कर, म्हणजे तुला पाप लागणार नाही. एवढा वेळ हा तुला सांख्य म्हणजे ज्ञान किंवा तत्व विचार सांगितला. आता योगमार्ग म्हणजे कर्ममार्गाचाही विचार सांगतो, श्रवण कर. अर्जुना, ह्या कर्ममार्गाच्या विचारानेही तू कर्मबंधातून सुटशील. या बुद्धियोगात आरंभिलेल्या कर्माचा कधी नाश होत नाही किंवा ह्या कर्मात विघ्न अथवा वैगुण्य दोषही उत्पन्न होत नाही. या धर्माचे थोडेही आचरण झाले तरी मोठ्या भयापासून संरक्षण होते. अर्जुना, ह्या कर्मामध्ये निश्चयात्मक बुद्धी एकच आहे आणि संशयिताच्या बुद्धी अनेक भेदांनी युक्त व अनंत अगणित असतात. वेदाविषयी पोकळ पांडित्य करण्यातच धन्यता मानणारे जे मूर्ख लोक असतात ते त्यात वर्णन केलेल्या स्वर्गाविषयीचे स्तुतिपाठ गात असतात व त्याच्याहून दुसरे काहीच थोर नाही असे मानतात. असेही कामना धरून स्वर्गाचीच इच्छा करणारे असतात. ते ऐश्वर्याचे सुखोपभोग मिळण्याकरिता ज्यांच्यापासून जन्मरूपी कर्मफळ मिळते अशा अनेक क्रिया करीत बसतात. ऐश्वर्य प्राप्तीच्या वर्णनाने प्रफुल्लित म्हणजे मनोहर वाटणारे असे जे वैदिक वाङ्मय वर्णन प्रतिपादन करतात त्या मोहक वाङ्मयाने स्वर्गोपभोग इत्यादी वर्णन केलेल्या ज्यांचे चित्त भुलून गेले आहे व उपभोगाकरिता ज्यांना ऐश्वर्याची तळमळ लागून राहिली आहे अशा स्वार्थपारायण लोकांनी बुद्धी अंतःकरणाची सामावस्या करण्याच्या बाबतीत निश्चयात्मक केली जात नाही. अर्जुना, वेदांच्या आज्ञा झाल्या तरी त्या तीन गुणाला अनुलक्षूनच असतात. ह्याकरिता तू त्या तीन गुणांपासून अलिप्त असं सुखदुःखांच्या विकारांपासून दूर हो. निरंतर शांत वृत्तीने राहा. कसे होईल काय होईल याची मुळीच काळजी वाहू नकोस आणि आत्मस्वरूपामध्येच मग्न हो. लहानशा विहिरीपासून होणारा सारा कार्यभाग विस्तीर्ण भरलेल्या तलावामध्ये सहज होतो. त्याप्रमाणे वेदांत सांगितलेले झाडून सारे ब्रह्म जाणणाऱ्याला सहजच प्राप्त होते. कर्म करण्याचा तुझा अधिकार आहे, फलाच्या ठाई तुझा काहीही अधिकार नाही. ह्याकरिता तू कधीही फलाची इच्छा करू नकोस आणि कर्म टाकूही पण नकोस. अर्जुना, तू योगयुक्त होऊन मीपणा सोडून कर्माचरण कर. सिद्धी किंवा असिद्धी, अपयश किंवा यश ह्या दोहोत ही समबुद्धी ठेव.
समबुद्धी ठेवणे यालाच योग असे म्हणतात. अर्जुना, ईश्वराला अर्पण करण्याच्या हेतूने केलेल्या कर्मापेक्षा फळाच्या हेतूने केलेले कर्म फार कमी योग्यतेचे आहे. म्हणून बुद्धियोगालाच शरण जा. कर्माच्या फलाची इच्छा करणारे अतिदीन होत. बुद्धियोगाने युक्त असा पुरुष कर्माचे फळ जे पापपुण्य त्यापासून या लोकीच मुक्त होतो, ह्या दोन्हीपासूनही अलिप्त असतो. म्हणून समबुद्धियोग साध्य करून घे. कर्माचे कौशल्य ईश्वराला कर्म अर्पण करण्यातच आहे. म्हणून समत्व बुद्धियुक्त असे पुरुष ज्ञानी होऊन कर्मफलाची आशा सोडून व जन्मबंधापासून मुक्त होऊन सर्व बंधनाने रहित अशा परब्रह्म पदाप्रत पावतात. तुझी बुद्धी जेव्हा मोहरूप कड्यावरून पार होईल तेव्हा ऐकलेल्या सुखाविषयीही तुला वैराग्य प्राप्त होईल. वेदांतील नाना प्रकारची वाक्ये श्रवण करून घोटाळ्यात पडलेली तुझी बुद्धी निश्चल होऊन समाधीमध्ये जेव्हा स्थिर होईल तेव्हाच तुला योग साध्य होईल. अर्जुन म्हणाला, देवा, समाधीत राहून ज्याची बुद्धी स्थिर होते त्याची लक्षणे कोणती? त्याला लोकात काय म्हणतात? तो स्थिर बुद्धी पुरुष बोलतो कसा, राहतो कसा व जगात वागतो तरी कसा? भगवान म्हणाले, हे अर्जुना, जेव्हा मनुष्य मनातील झाडून साऱ्या इच्छा सोडून देतो आणि आत्मस्वरूपातच आपले मन तृप्त ठेवतो तेव्हाच त्याला स्थितप्रज्ञ म्हणजे स्थिर बुद्धी असे म्हणतात. दुःखाने ज्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखाची ज्याला अपेक्षा नाही, काम, क्रोध व भय ज्याने सोडून दिलेले आहे त्यालाच स्थितधी म्हणजे स्थिर बुद्धी मुनी म्हणतात. ज्याची कोठेच आसक्ती नाही, शुभ येवो की अशुभ येवो दोहोतही सारखाच, कशाचा आनंदही नाही, कशाचा द्वेषही नाही, त्याची बुद्धी स्थिर झाली म्हणून समजावे. कासव ज्याप्रमाणे आपले अवयव आत ओढून घेतो त्याप्रमाणे विषयावरून जो आपली इंद्रिये आवरून धरतो त्याची बुद्धी स्थिर होते. निराहार करणारे जे लोक असतात तेही विषयांचे सेवन करीत नाहीत, तरी त्यांच्या अंतःकरणात वासना ही राहतेच. पण ज्याची बुद्धी स्थिर होते त्याला परमात्मज्ञान झाल्याच्या योगाने त्याच्या मनातील वासना सुद्धा नाहीशी होते. अर्जुना, एखादा मनुष्य ज्ञानी असून कितीही झटून प्रयत्न करीत असला तरी इंद्रिये ही अत्यंत उच्छृंखल असल्याने ती त्याला बरेच विषयांकडे ओढून घेतात. त्या सर्व इंद्रियांना आवरून मजवर सर्व भाव ठेवून जो योगाभ्यास करतो, सारी इंद्रिये ज्याच्या स्वाधीन, त्याची बुद्धी स्थिर झाली म्हणून समजावे.
मनुष्य विषयाचा ध्यास करू लागला म्हणजे त्याला त्याची आवड उत्पन्न होते. आवडीच्या मागून इच्छा उत्पन्न होते. इच्छा पुरी झाली नाही म्हणजे क्रोध उत्पन्न होतो. क्रोधापासून मोह उत्पन्न होतो. मोहापासून स्मृतीला भ्रंश झाला की सारासार विचार नष्ट होतो. सारासार विचार गेला की आटोपले, सर्वोपरी बुडवणूक. जो इंद्रियांना रागद्वेषापासून अलिप्त ठेवतो आणि त्यांना आपल्या ताब्यात ठेवून जो विषय सेवन करतो त्याचेच मन शुद्ध होय. त्याच्या अंतःकरणाची प्रसन्नता बिघडत नाही. चित्ताला प्रसन्नता प्राप्त झाली म्हणजे सर्व दुःखांचा नाश होतो आणि प्रसन्न चित्त झालेल्याची बुद्धी लवकर आत्म्याच्या ठिकाणी स्थिर होते. योगरहित पुरुषाला निश्चित बुद्धी नसते व त्याच्या अंतःकरणावर भावना म्हणजे आत्मज्ञानाचा संस्कार होत नाही. अशा भावनारहित आत्मज्ञान संस्काररहित पुरुषाला शांती मिळत नाही आणि ज्याला शांती नाही त्याला सुख कोठून मिळणार? इंद्रिय विषयांमध्ये रममाण झाली असता जो आपले मन मोकळे सोडतो त्याच्या बुद्धीला ते मन जशी पाण्यात असलेली नाव वारा नेईल तिकडे जाते त्याप्रमाणे त्या त्या विषयाकडे ओढून नेते. ह्याकरिता अर्जुना, जो आपली सारी इंद्रिये विषयापासून नीट आवरतो त्याचीच बुद्धी स्थिर होते. साऱ्या प्राणीमात्रांची जी अज्ञानरूपी रात्र तेथे आत्मसंयमी हा जागृत असतो आणि प्राण्यांच्या विषयरूप जागृतीला विचारशील पुरुष असतो तो रात्र समजतो. अनेक जलांचे ओघ समुद्राला येऊन मिळाले तरी समुद्र जसा यकिंचितही आपली मर्यादा उल्लंघन करीत नाही, तद्वत कितीही इच्छा अंतःकरणात शिरल्या तरी ज्याच्या ठिकाणी त्या नाहीशा होतात त्यालाच खरी शांती प्राप्त होते. भोगेच्छा धरणाऱ्याला ती कधीच मिळत नाही. सर्व इच्छा सोडून देऊन जो पुरुष निस्पृहपणाने राहतो, मी किंवा माझे असे काहीच म्हणत नाही, ज्याला अहंकार नाही त्यालाच शांती प्राप्त होते. अर्जुना, हिलाच बाह्यस्थिती ज्ञान विज्ञानमय स्थिती असे म्हणतात. ही प्राप्त झाली म्हणजे कशाचाच मोह पडत नाही आणि हीच स्थिती जर अंतकाली एखाद्याला प्राप्त होईल तर तो हिच्या योगाने तात्काळ ब्रह्मस्वरूपच होतो. याप्रमाणे भगवंतानी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत कर्मयोगशास्त्रविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील सांख्ययोग प्रकरण नावाचा दुसरा अध्याय समाप्त झाला.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.